Hello, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. भरपूर प्रोटीन व प्रथिने असलेल्या मठ मूग डाळीचे वडे. गॅसवर कढई तापत ठेवूया. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. हे जे वडे बनवलेले याला काही ठिकाणी सांडगे असे पण म्हणतात. तर ते आधी भाजून घ्यायचे, तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. अशा पद्धतीने तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे मंद आचेवर. चार डाळींपासून बनवलेले असतात. एक वाटी मटकीची डाळ, एक वाटी मुगाची डाळ, एक वाटी हरभरा डाळ म्हणजे चणा डाळ, दोन चमचे उडदाची डाळ टाकून बनवलेले हे सांडगे अशा पद्धतीने हे रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवतात. सकाळी वाटण करून ते झाऱ्याच्या मदतीने बनवले जातात. ते दोन चमचे तेल टाकून घ्यायचे, आपल्या अंदाजानुसार टाकायचे. पाव चमचा मोहरी, अशी मोहरी छान तडतडतीये, त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकून घेऊया. लसूण ठेचलेला, चिमूटभर हिंग, कढीपत्त्याची पाने, हा मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा. यामध्ये कांदा टाकणार जास्तीचा टाकणार तर चव खूप छान लागते. आणि आता कांदा चांगला परतून घेऊया. एक चमचा मीठ टाकून घेत आहे, त्यामुळे कांदा चांगला परतला जातो. असा कांदा परतत आल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया पाव चमचा हळद, साधारण एक चमचा लाल तिखट टाकत आहे. यामध्ये जास्त पण मसाल्यांची गरज नसते. आणि हे टाकल्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो टाकून घेत आहोत. एक बारीक चिरलेला छोटासा टोमॅटो वापरायचा आहे. आता टोमॅटो आणि कांदा चांगला परतून घेऊया. असं तेल सुटेपर्यंत कांदा आणि टोमॅटो छान असं परतून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर टाकून घेत आहे. ज्यावेळेस ही ही वडे ज्यावेळेस बनवले जातात त्यावेळेस पण अख्खे धने, जिरे, हिंग, लसूण अशा प्रकारचे साहित्य यामध्ये पण टाकलं जातं, मीठ.
तर आता आपण हे सगळं झाल्यानंतर हे वडे पण त्यामध्ये छान असे परतून घेऊया. व्यवस्थित परतून घ्यायचे तेलामध्ये, छान परतून घ्यायचे तेलामध्ये छान. झटकीपट बनते ही भाजी, शिजायला पण पटकन शिजतात. आता साईडला मी गरम पाणी ठेवलेलं होतं आणि ते आपण त्यामध्ये टाकून घेऊया. प्रमाणानुसार टाकायचं, लागलं तर नंतर पाणी पुन्हा टाकता येतं. आणि मस्तपैकी शिजू देऊया. बघूया आता हे वडे शिजले की नाही ते. आणि जर कमी वाटलं समजा पाणी रस्सा तर थोडंसं आपण त्यामध्ये उकळलेलं पाणी टाकायचं. हे वडे ना पाणी शोषून घेतात, त्यामुळे त्यामध्ये पाण्याचं प्रमाण तसं व्यवस्थित ठेवायचं. आता उकळू देऊया आपण थोडेसे. एकदम झटकीपट बनतात हे वडे, खायला खूप चविष्ट लागतात. वडे छान शिजले आणि अशा पद्धतीचा आपण यामध्ये रस्सा पकडलेला आहे. जर समजा तुम्हाला यापेक्षाही थोडेसे सुके बनवायचे असतील तर बनवू शकतात. आता आपण त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. अशा प्रकारे आपले हे मठा मुगाचे वडे खाण्यासाठी तयार. ते आपण भाकरी पोळी सोबत खाऊ शकतो. आता गॅस बंद करूया.
भरपूर प्रोटीन असलेल्या डाळींपासून बनवा अशा प्रकारचे वडे. अशा प्रकारचे वडे तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.